हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला आता सुरुवात केली आहे. दुपार झाली आता आणि टोमॅटोची चटणी बनवते आणि बाजरीच्या भाकरी बनवायच्या. चपात्या वगैरे नाही बनवणार आता, संध्याकाळी म्हटलं चपात्या करते, आता नाही करत. तर शेंगदाण्याचं कूट बनवण्यासाठी एवढे सगळे शेंगदाणे भाजून ठेवलेत आणि म्हटलं एकदम करून ठेवलं तर कसं, म्हणजे जास्त मी वापरत नाही, पण असलं आणि फ्रीजमध्ये ठेवलं तर खराब पण होत नाही आणि त्याच्यामुळे एकदम बनवून ठेवलं तर कसं कधी अचानक टाकायचं म्हटलं तर ते होऊन जातं. त्याच्यामुळे ते आता बनवते टोमॅटोची चटणी. तर टोमॅटोची चटणी बनवण्याची फरमाईश तनिष्काची 2-3 दिवसापासूनची होती, पण टोमॅटोची चटणी नाही बनवली. आणि सकाळी तिला टिफिनला पण बोलली होती मम्मी मला टोमॅटोची चटणी दे म्हणून, पण तरी पण मी नाही बनवली. पण आता म्हटलं की चला आता बनवतेच म्हणलं, कारण किती वेळा तिनं बोलली आणि मी बनवलीच ना. मग आता घेतले बनवायला. तर टोमॅटो हे बघा बारीक करून घेतले आणि इकडे थोडीशी कोथिंबीर पण आहे तर ती पण टाकायची. कांदा आता टाकलाय तेलामध्ये, थोडासा त्याला परतवू देते मस्त असा. तर तनिष्का मॅडम आता येतच असेल, कारण भाजी आणि भाकरी बनवायच्या, त्याच्यामुळे म्हटलं गरम गरम थोडंसं बनवते म्हणून आज स्वयंपाकाला थोडंसं उशीरच केला. मोठ्या गॅसवर ठेवते म्हणजे जरा पटपट होईल. भात पण बनवायचा आहे, कारण वरण बनवलंय, भात नाही बनवलाय आणि त्यांना वरण भात लागतोच लागतो, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी म्हटलं की भात बनवतात थोडासा, जास्त नाही बनवायचं, थोडंसंच बनवायचं, कारण मुलं पण कधीतरी असं खातातच म्हणा. तांदूळ पण संपत आले, तांदूळ आणायचे आहेत आणि किराणा संपलाच आहे तसा. तर आज मी जाईल किराणा घ्यायचा आहे मला थोडासा, म्हणजे जे जे संपलंय ते घ्यायचंय, त्याच्यामुळे आज जाईल संध्याकाळी त्यांच्यासोबतच जाईल आणि घेऊन येईल. तांदळामध्ये काही आहे नाही, पण कसं बघावं लागतं, त्याच्यामुळे ते चेक करत असते सारखे. नाही त्याच्यामध्ये काहीच नाही आहे, खडे वगैरे चेक काहीच नाही. जास्त नाही बनवत आहे भात, थोडासाच बनवते, नाही तर कसं होतं माहिती आहे, जास्त बनवलं की मुलं पण खात नाहीत, मी पण खात नाही, येऊन जाऊन ते एकटेच खातात आणि मग ते कसं राहिलेला भात मग टाकून द्यावा लागतो. काल तसंच झालं, सकाळचा पण भात टाकून दिला आणि नाही काल हां 2 वेळा भात टाकून दिला काल. म्हणलं आता आज थोडाच बनवते.
कोणाकोणाला आवडते टोमॅटोची चटणी? मला पण आवडते, <laughs> सगळ्यांनाच आवडते मग टोमॅटोची चटणी खायची. अरे आता 5 वाजता येईल, मॅडम गेली आहे ट्युशन स्कूलला. अगोदर बोलली नाही जायचं स्कूलला कारण तिचा दुखत होता पाय. तर आता भात पण ठेवला. आणि हां, आरोहीचं अगोदर बोलली स्कूलला नाही जायचं मम्मा म्हणून, कारण काल सकाळी स्कूलला जात होती ना तर तेव्हा तिचा पाय दुखत होता, म्हणजे थोडीशी ना लंगडत लंगडत चालत होती, कारण खेळता खेळता पायाला काहीतरी लागलं तिच्या, पण तिला माहीतच नाही काय लागलंय ते नेमकं आणि काय झालं ते तिला माहीतच नाही. आणि मला कालच बोलली मम्मा पाय दुखायला, मग मी रात्री काय केलं, मालिश वगैरे केली तिच्या पायाच्या आणि झोपली ती. मग सकाळी पण तिचा पाय दुखतच होता, जेव्हा उठल्याबरोबर थोडा 5-10 मिनटं दुखला आणि त्याच्यानंतर बोलली की मम्मी मला स्कूलला नाही जायचं, पाय दुखायला लागला म्हणून. कारण कसं PT वगैरे असतो ना, खेळाडूचा पण क्लास वगैरे असतो स्कूलमध्ये, खेळाचा पण, त्याच्यामुळे मग तिला खेळायला वगैरे नाही जमत. मग त्यावेळी म्हणून ती बोलली की मम्मी मला नाही जायचं स्कूलला. मग म्हटलं ठीक आहे राहू दे म्हणून. मग अचानक अचानक परत मॅडमचा मेसेज आला की क्रिसमसची पार्टी वगैरे आहे स्कूलमध्ये म्हणून. मग तिला बोलली की लगेच बोलली मम्मी नाही जायचं मला स्कूलला. म्हटलं अगं राहू दे, पाय दुखायला तुझा, तरी पण नाही, ते लंगडत लंगडत गेले बघ आता स्कूलमध्ये. आता ते आल्याच्या नंतर बोलेल मम्मी पाय दुखायला म्हणून. परत मग मालिश वगैरे आता संध्याकाळी अजून करते, तरी तिला ती मालिश वगैरे केली रात्री त्या तेलाने वगैरे, तर मग तिला जरा बरं वाटलं. बोलली मम्मी सकाळी आता बरं वाटायला जरा म्हणून, पहिल्यापेक्षा थोडंसं राहिलं तिचं. आता आल्यावर परत एकदा मालिश वगैरे करते, म्हणजे रात्री झोपतानाच. चला आरोही तनिष्का येण्याच्या अगोदर भाजी वगैरे करून घेते. शेंगदाणे काढायच्यात मिक्सरमधून अजून. भाजी तुम्हाला तर नंतरच दाखवते कशी झाली टोमॅटोची चटणी ती, कारण का झालं असं की कांदा कमी आणि टोमॅटो नाही, सॉरी कांदा जास्त आणि टोमॅटो कमी होते, त्याच्यामुळे जशी होईल तशी होईल आता खायची. आणि त्याच्यासोबत काही चपाती नाही बनवणार आहे, बाजरीची भाकरी बनवणार आहे.
तर आता मी इथे भाकरी वगैरे करत होते आणि तवा वगैरे ठेवला होता, तर ते पण आले होते तनिष्काला घेऊन आणि तनिष्का पण आली. तर तनिष्का आल्यावर असं समजलं की तनिष्काला स्कूलमध्येच उलट्या वगैरे झाल्या म्हणून, पण म्हटलं तिला औषध वगैरे देते थोड्या वेळाने आणि झोपवते. जर नंतर जास्त झालं तर मग परत तो डॉक्टरकडे वगैरे घेऊन जायला येईल. तर अगोदरच आरोहीचं पाय दुखतंय, आता तनिष्काला उलट्या वगैरे झाल्या, तर बघूया, ठीक आहे. तर आता मी इथे भाकरीचं पीठ चाळून वगैरे म्हणजे कट्टा वगैरे तर मी अगोदरच धुवून घेतलं, किचन वट्टा वगैरे, कारण तिथे भाकरी करायचे असतात म्हणून. तर ताटामध्ये काय बरोबर होत नाही आणि ताटनं असं फिरत राहतं भाकरी आपण जसं जसं करू तसं, त्याच्यामुळे मी वट्ट्यावरच करते. आणि बाजरीचं पीठ मी कधी मला वाटतं 4-5, 5-7 दिवस झाले आणून, तर जास्त काय ना 3 किलोचं आणलं होतं, कारण कधीतरी अशा भाकरी बनवते. जर खूप चपात्या करायचा कंटाळा आला तर मग मी भाकरी करत असते, नाही तर अशा कधीच भाकरी करत नाही. त्याच्यामुळे 3 किलोचं आणलं. आणि तन्मय इथे येऊन तन्मयला पाण्याची बॉटल पाहिजे होती, पाणी प्यायचं होतं, तर एक बॉटल बाहेर ठेवते, बाकी सगळ्या फ्रीजमध्ये बॉटल असतात. तर थंड पाणी सध्या बंद आहे घरामध्ये, कारण मुंबईमध्ये पण आज सकाळपासून नाही तर 2 दिवसापासून थंड थंड वातावरण असं वाटायला लागलं आहे. आणि मग आता कसं त्यांना पण सर्दी झाली, मला पण सर्दी झाली, आणि परत मुलांना व्हायला नको म्हणून थोडंसं फ्रीजचं पाणी आम्ही अवॉइडच करतोय, नाही घेत आहे फ्रीजचं पाणी वगैरे. तर आता एक भाकर झाली की त्यांना जेवायला वाढते, जर हो म्हणजे वाढ बोलले तर, नाही तर मग आम्ही सगळे सोबतच जेवू म्हणा. तसं त्याला 4च भाकरी करायच्यात, भाकरी काय जास्त करायच्या नाही आहेत, कारण कसं जास्त भाकरी केला तरी पण 4मधल्या पण भाकरी राहणारच, कारण ते एक खातील, मी एक खाईल, आणि तन्मय काय अर्धे खातो फक्त भाकरी. तन्मयला भाकरी आवडते, फक्त भाकरी खात नाही ती तनिष्का खात नाही. आणि तनिष्का बोलली तू भाकरी करतेस मला काय जेवायचं नाही. आणि टोमॅटोची चटणी बनवली होती मी, तिच्यासाठीच बनवली होती, तिला आवडते म्हणून, पण ती आता बोलते की मला भाकरी नाही खायची. मग म्हटलं वरण भात आणि टोमॅटोची चटणी खा, तिला ते पण नाही खायचे. आता काय करते काय माहिती. तर झोपायचं म्हणली होती, झोपली नाही. तिचं तोंड बघताय तुम्ही, भाकरी करायले म्हणून कसे म्हणजे तोंड कसं केलं तिने. मला म्हणले झोपायचं आहे, मला वाटलं झोपली काय की तिकडे, पण ती आली आवाज दिल्याच्या नंतर. आणि आता इथे एक भाकरी झाली आहे, दुसरी भाकरी होते. तर हात वगैरे मला ना धुतला ना म्हणजे कसं, आणि म्हणतात की थंडीमध्ये बाजरीची भाकर खाल्लेली चांगली असते, आणि चिकनसोबत मटनसोबत तर बाजरीची भाकरी चांगलीच लागते म्हणा, पण असं पण खायला चांगलीच असते बाजरीची भाकरी वगैरे. तर असं कधीतरी मी बनवत असते, तुम्हाला तर माहिती आहे जास्त तर चपात्याच असतात, मुलांना चपात्याच लागतात, भाकरी नाही लागत त्याच्यामुळे. तर गरम पण व्हायला लागले आणि पंखा बंद केला की गरम होते, आणि पंखा चालू असला की थंडी लागते. मी तिकडे कढई आणि भाताचं पातील वगैरे नेऊन ठेवलं, कारण आता जेवायचं लगेच म्हणून. आणि किचनवरती भाकरी करत होते, मग मोठ्या गॅसवरती भाकरी करायला घेतल्या आता, कारण पहिलं तर छोट्या गॅसवर करत होते आणि उरकणार नाहीत पटपट, म्हणलं होणार पण नाही, त्याच्यामुळे मोठ्या गॅसवर ठेवलं. म्हणून कढई तिकडे नेऊन ठेवली आणि भाताचं पातेलं पण तिकडे नेऊन ठेवलं. आणि तन्मयला बाबा आता आवाज देते आणि त्याला बोलते की बाबा ताटं वगैरे घेऊन जा म्हणून. कधी कधी मदत करतो तो पण, ताटं वगैरे घेऊन जाईल तो. तर ते बघा त्याला मी आवाज दिला, तर आता येईल, ताटं वगैरे घेऊन जाईल. अगोदर तर मी तनिष्कालाच आवाज देत होते, पण तनिष्का आज झोपली होती बेडवरती, ती काय उठत नव्हती, कारण तिची तब्येत पण बरोबर नव्हती. आणि हे बघा मी भाकरी कशी केली नक्की सांगा, छान अशा भाकरी होत्या. ते पीठ म्हणजे पीठ छान आहे हे आणलेलं मी. आणि हे बघा भाकरी किती म्हणजे छान होतात अशा.
तर आता दुसरी भाकर पण झाली, म्हणजे लास्टची भाकर झाली हे. आता 4 भाकरी झाल्या माझ्या सगळ्या संपूर्ण करून वगैरे. तर आता किचन वगैरे स्वच्छ करते, पण त्याच्या अगोदर जेवण करते, कारण माझा पण कालचा उपवास होता आणि मी कधी काल उपवास सोडलेला आहे. तर त्याच्यानंतर मी सकाळपासून काहीच नाही खाल्लेलं, फक्त आता चहा पिलेली सकाळी, त्याच्यानंतर नाही काय खाल्लं. त्याच्यामुळे मी अगोदर सगळ्यात पहिलं तर आता स्वयंपाक झाला आहे, तर जेवण करून घेते.
तर आता फरशी वगैरे पुसून झाले हे बघा, आणि तन्मय बुक काढून बसलाय कारण त्याला अभ्यास करायचा आहे त्याच्यामुळे. आणि माझे भांडे राहिलेत घासायचे. 2 दिवस झालं ना, 2-3 दिवस झालं सर्दी होती, आता खोकला आल्यासारखं वाटतंय, बट येऊ नये. आणि दुपारी जेवण वगैरे झालं आणि तनिष्का झोपली आहे, तर आता तिला उठवायचं कारण ट्युशनला जायचं आहे थोड्या वेळाने म्हणा, आत्ताच नाही पण नंतर अर्ध्या पाऊण तासाने तिला उठवायचे. त्याच्यानंतर माझे भांडे राहिलेत घासायचे, तर आता भांडे वगैरे घासून घेते. काय रे?
दीदीने नंबर नाही काय ट्युशनचा?
नाही, तिची तब्येत बरोबर नाही, तिला उलटी झाली स्कूलमध्ये तनिष्काला, त्याच्यामुळे झोपली ती. बघा तिला झाली स्कूलमध्ये उलटी, कशाने झाले काय माहिती, पण बघूया आता परत डबल झाले तर मग डॉक्टरकडे घेऊन जावं लागेल. भांडे जास्त नाही, थोडेच आहेत पण घासायचे आहेत हे बघा. तर जास्त काही नाही आहेत भांडे, एवढेच भांडे आहेत हे बघा. पण हे काय जास्तच आहेत म्हणा, हे टप भरतं एवढ्याच भांड्याने, माहीत आहे का. इकडे तर किचनचं वगैरे क्लीन करून घेतलं, सगळं सगळं पुसून वगैरे घेतलं. खाली पण फरशी वगैरे सगळी पुसून घेतली इकडची हे सगळी. तर फक्त आता राहिले तर फक्त भांडेच राहिलेत. तर हा अभ्यास करायला लागलाय. तर आता चला चला मग हा ब्लॉग जो आहे तो आता इथेच थांबवते आणि भांडे वगैरे आवरून घेते, कारण तनिष्काला ट्युशनला सोडायचं थोड्या वेळाने, परत आरोहीला घेऊन यायचं मला स्कूलवरून, माझे बस येते खाली तिथूनच. तर तन्मयची परत ट्युशन आहे, तर त्या सगळीच आता तयारी वगैरे करायची आहे. तर चला मग हा ब्लॉग इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. तर व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.